परभणी शासकीय नेत्र रुग्णालयात रुग्ण व नातेवाईकांची गैरसोय. परभणी येथील नेत्र रुग्णालयामध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी वेळेचे सूचक फलक लावावेत, तसेच रुग्णालयाच्या आवारात सिमेंट कॉन्क्रीट केलेले सर्व उपक्रम काढल्यामुळं रुग्णालयात धूळ माती होत असल्यामुळं रुग्णांना याचा त्रास सहन करावा लागतोय. रुग्णालयामध्ये टॉयलेट असून ते अनेक वर्षापासून कुलूप लावून बंद केलेलं आहे, ज्यामुळे रुग्णांना व त्याच्या नातेवाईकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. टॉयलेटची पाईपलाईन फुटून त्यातील घाण पाणी बाहेर येत असल्यानं संपूर्ण रुग्णालयात दुर्गंधी पसरली, ज्यामुळे येणारे रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांच्या आरोग्यास धोका निर्माण होतोय. त्यामुळं सदर टॉयलेटची पाईपलाईन दुरुस्त करून टॉयलेट रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांसाठी खुलं करावं. तसेच वार्डामध्ये टॉयलेट बाथरूममध्ये काही नळांना पाणीच नाही, ते दुरुस्त करून पाण्याची व्यवस्था करण्यात यावी व बाथरूमचे दरवाजे बंद करण्यात आलेत ते चालू करण्यात यावेत, असं निवेदन शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटक शीलाताई शेटे यांनी जिल्हा सामान्य जिल्हा चिकित्सक यांना दिला.
मी सौ शिलाताई दत्तात्रय शेटे, शिवसेना महिला आघाडी शिंदेगट महिला जिल्हा संघटक आहे. तरी पण आपल्या इथल्या परभणी येथील जिल्हा सामान्य नेत्र रुग्णालय इथं अत्यंत असुविधा असून तेथे टॉयलेटचे पाईप फुटलेले आहेत, तिथं सगळं धूळ आहे, माती आहे, त्या धूळ मातीचा नेत्राला लोकांचे ऑपरेशन केलेला त्रास होतोय. त्याचप्रमाणे तिथे एक टॉयलेट बाथरूम आहे, जेणेकरून जे पेशंट असतात पेशंटच्या नातेवाईकासाठी आहे, तिथं वर्षानुवर्ष त्या टॉयलेट बाथरूमला कुलूप लावून ठेवलेलं आहे. तरी पण ग्रामीण भागातून पूर्ण जिल्ह्यातून महिला येतात, गोरगरीब महिला, तर त्या अक्षरशः रोडवर बाथरूमला बसतात. तिथं प्यायच्या पाण्याची सुविधा नाही, टॉयलेट बाथरूममध्ये पाणी नाही. तरी मी शासकीय रुग्णालयांना विनंती करते सरांना की त्यांनी तात्काळ या सुविधा सगळ्या पुरवण्यात याव्या.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी.
लोकनायक न्यूज.